चला तर आता दिवाळीचा पुढचा फराळ म्हणजे रव्याचा लाडू. एकदम मस्त आणि एकदम झटकेपट होणारा, ना पाकाची टेन्शन ना चाचणीची टेन्शन, कसलेच टेन्शन नाही. विदाऊट पाकाचा आपल्याला हा रव्याचा लाडू बनवायचा आहे. एकदम मस्त आणि झटकेपट होणारा आणि एकदम चविष्ट असा, एकदम सुंदर, पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होईल. चला तर मग इथे रेसिपीला सुरुवात करूया. ते इथं मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व एक वाटी मी सेट करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एका वाटीचं रवा घेतलेला आहे अगदी बारीक. तर त्यामध्ये 200 ग्रॅम जो आहे तो रवा बसतो त्यामध्ये. अशा मी 2 वाटी घेतलेल्या आहे, म्हणजे 400 ग्रॅम इथे रवा घेतलेला आहे व त्याच वाटीने अर्धा वाटी मी हे तूप घेतलेलं आहे. बघा, रूम टेम्परेचरला हे तूप आहे. आता एका कढाईमध्ये आपल्याला हे अगदी 1 ते 1.5 चमचा तूप ठेवून द्यायचं आहे व बाकीचं सगळं आपल्याला हे कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. पहा, आता ह्या कढईमध्ये तूप वितळल्यानंतर, तूप छान गरम झाल्यानंतर मात्र आपल्याला हा रवा टाकून घ्यायचा आहे. ते मी इथे 2 वाट्या रवा टाकून घेतलेला आहे. अगदी बारीक रवा आपल्याला पाहिजे आहे, ज्याला 0 नंबर आपण म्हणतो. आणि एकदम छान असं मंद आचेवर आपल्याला हा रवा एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. पहा, एकदम छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. इथे रव्याला भाजायला थोडा वेळ लागतो, पण मंद आचेवर रवा एकदम छान असा मस्त भाजला ना की आपले लाडू एकदम पेढ्यासारखे होतील. नाहीतर काय होईल की जोरात आपण जर गॅस केला ना तर रवा पटकन असा भाजला जाईल किंवा करपला जाईल आणि आपण जेव्हा लाडू खाऊ ना तेव्हा एकदम असं तोंडामध्ये एकदम कचकच कचकच असं होईल. त्यामुळे रवा एकदम छान भाजून घ्यायचा आहे. पहा, आता इथे भाजत मला 10 मिनिटं झालेली आहे. तर टेक्स्चर बघू शकता तुम्ही रव्याचं, एकदम सुंदर आलेलं आहे. आपल्याला अगदी कलर पण चेंज करायचा नाही. आता इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे, तुम्ही म्हशीचं वापरू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वनस्पती तूप देखील वापरू शकता. बघा, आता एकदम छान असा मस्त भाजत आलेला आहे. एकदम मंद गॅसवर आता मला हे 15 ते 20 मिनिटं इथे लागलेलं आहे. पहा, आता एकदम छान असं भाजून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा आणि मंद आणि एकदम छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे एकदम छान. पहा, आता यामध्ये मी चारोळी घालून घेणार आहे. आवडीप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की घाला. चारोळी याच्यामध्ये खूप छान लागते आणि रवा पण गरम आहे. आणि मग अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचा आहे. त्या गरम रव्यामध्ये आपली चारोळी देखील व्यवस्थित छान अशी भाजली जाईल. एकदम मस्त असं एकदम छान झालेला आहे रवा भाजून, एकदम छान झालेला आहे. तर आपल्याला आता हा एकसारखा करून घ्यायचा आहे व कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे हा रवा सगळीकडनं व्यवस्थित एकसारखा असा भाजला जाईल. पाहू शकता तुम्ही कलर पण किती अगदी बदामी, एकदम लाईट बदामी कलर असा झालेला आहे, कारण मी यामध्ये गाईचं तूप घातलेलं आहे, त्यामुळे एकदम छान असा रवा भाजून झालेला आहे. एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि आपल्याला अजिबात पाक वगैरे करायची देखील गरज नाही. आता इथे मी 2 वाटी रव्याला मी इथं 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे व त्यामध्येच मी वेलची पण दळून घेतलेली होती. आता इथे आपल्याला गॅस मात्र बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला ही पिठी साखर यामध्ये घालायची आहे आणि लगेचच घालायची आहे, म्हणजे रवा गरम असतानाच. व हे छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, एकदम मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला मात्र हे अर्धा तास असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पिठी साखर आणि रवा एकजीव होईल आणि एकदम छान असा मस्तपैकी मिक्स होऊन जाईल. तर आता याला मस्तपैकी असं छान असं दाबून व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. तर इथे मी अर्धा तास हा रवा व्यवस्थित झाकून ठेवत आहे. तर एकदम छान मस्तपैकी टेक्स्चर खूप सुंदर आलेलं आहे रव्याला. आता इथे अर्धा तास झाकून होते तोपर्यंत आपल्याला इथे काही ड्रायफ्रुट्स गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे अगदी थोडेसे तुपावर मी फ्राय करून घेणार आहे. छोट्याशा कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. आता मी सगळ्यात आधी बेदाणे तळून घेणार आहे. बेदाणे एकदम छान असे मस्तपैकी तुपामध्ये फुगले की लगेचच आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. एकदम छान असे मस्त तळले जातात ते, पाहू शकता तुम्ही. आता हे एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे हे सगळे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. आता याच्यामध्ये मी काही अक्रोड घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे. याने टेस्ट खूप छान येते आपल्या रवा लाडूला खूप सुंदर टेस्ट येते. जरुरी नाही की घातलंच पाहिजे, नाही घातलं तरी टेस्ट छान येते. पण जर तुम्ही आता घातलंच किंवा इच्छा असेल, आवडत असतील तर नक्की घाला, अजूनच खूप टेस्ट खूपच सुंदर येते. पहा आता एकदम छान असे मस्तपैकी मंद गॅसवरच आपल्याला अगदी थोडेसे फक्त सॉर्ट आउट करायचे, अगदी थोडेसे फक्त भाजून घ्यायचे आहे. बघा आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित छान आपल्याला गार करून घ्यायचे आहे. आता हे गार झालेले आहे तर आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान अगदी पहिल्यांदा बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे छान असे बारीक करून घेत आहे मी, पाहू शकता एकदम. आता यामध्येच आपला जो रवा आहे त्याला देखील आपल्याला अर्धा तास झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला थोडा थोडा हा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आपलं थोडंसं तूप उरलेलं आहे, पूर्ण अर्ध वाटी तूप आपल्याला लागलेलं नाही, तर त्यातले 2 ते 3 चमचे उरलेलं आहे. त्यामध्येच मी 1 चमचा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे आणि मग नंतर पुन्हा आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. पहा एकदम छान अगदी मिळून आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी हा सगळा रवा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेणार आहे.
बघा, असं थोडा थोडा करून थोडा थोडा छोट्या छोट्या बॅचेसमध्ये आपल्याला हा रवा पुन्हा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अगदी झालेला आहे, एकदम मस्त वास पण खूप सुंदर येतोय आणि छान बाइंडिंग पण आलेले. पण जर तुम्हाला वाटलं की बाइंडिंग आलेलं नाही तर तुम्ही यामध्ये दूध पण टाकू शकता. पण जर दूध टाकलं तर मग मात्र रवा आपला लाडू जास्त काळ टिकत नाही, तर मग तुम्ही मात्र यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे व त्याच्यानंतरच माझे हे लाडू तयार झालेले आहे. पहा, तुम्ही पाहू शकता आणि खूप सुंदर असे लाडू तयार होतात आपले हे. पहा, अजिबातच पाकाचं टेन्शन नाही, काही नाही, चाचणीचं टेन्शन नाही. नाही तर तेच असतं की रवा लाडू करायचं पहिले टेन्शन येतं की आपले चाचणी जमेल की नाही, पाक जमेल की नाही, पण असं काहीच नाही. पहा, असं बोलता बोलता सगळे लाडू आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर आणि एकदम छान. तर ह्या दिवाळीला मात्र नक्की तुम्ही करा, खूप सुंदर लागतात हे, अगदी पेढ्यासारखे लागतात. आपण ड्रायफ्रुट्स पण टाकलेले आहे आणि एकदम योग्य प्रमाण आहे, तर तुम्ही नक्की करा. पहा, किती सुंदर दिसतायत ना, एकदम मस्त झालेले आहेत, एकदम छान झालेले आहेत. आता यातलाच एक मी लाडू तुम्हाला असा तोडून दाखवते. टेक्स्चर एकदम सुंदर आलेला आहे, एकदम छान असा लाडू तयार झालेला आहे. तर एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पहा, एकदम आपले सगळे लाडू तयार झालेले आहे, खूप सुंदर दिसत आहेत हे लाडू. आणि हे 400 ग्रॅम रव्यामध्ये आपले 20 ते 25 लाडू हे तयार झालेले. चला तर मग नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.